आजच्या किचन टिप्स, जर भाजीमध्ये तेल जास्त झालं असेल तर भाजी साईडला करायची, म्हणजे एक्स्ट्राचं तेल छानपैकी जमा होईल. जर बेल्ट तुम्हाला छान ऑर्गनाईज करून ठेवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान ऑर्गनाईज करू शकता. इथे तुम्ही बघू शकता, सुरुवातीला आपल्याला बेल्ट आहे तो अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गोल गोल करून अशा पद्धतीने आपण याला रबर राऊंड किंवा हा असाच सुद्धा छान ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. यामुळे
स्पेससुद्धा वाचतो आणि वस्तू छान ऑर्गनाईजसुद्धा राहतात. दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे जर आपल्याकडे असे मसाल्याचे पॅकेट्स असतील जे यूज करून झाल्यानंतर आपल्याला ते पुन्हा छान स्टोअर करून ठेवायचे असतील तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे एका साईडने कट करून अशा पद्धतीने दुसरा भाग यामध्ये घालून अशा पद्धतीने तुम्ही हे छानपैकी स्टोअर करून ठेवू शकतात. यामुळे हे मसाले खराबसुद्धा होणार नाही. जर बटाट्यांची साल लवकर काढायची असेल आणि बटाटे गरम असतील तर अशा पद्धतीने काट्याच्या चमच्याचा वापर करून तुम्ही हे एका सोप्या ट्रिकने बटाट्याची सालं झटपट काढू शकता. तुम्हीसुद्धा ही टिप्स नक्कीच ट्राय करून बघा. घाई गडबडीच्या वेळी तुम्हालासुद्धा ही टिप्स आहे ती छान अशी उपयुक्त ठरेल. तर याच पद्धतीने आपण इथे सर्व बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, यामुळे हाताला चटकेसुद्धा लागणार नाही आणि बटाटे गरम असताना याची सालंसुद्धा छान प्रकारे काढली जातील. अशा पद्धतीने आपण कितीतरी बटाटे पटापट सोलू शकतो. सध्या फणसाचा सीझन सुरू आहे आणि जर तुम्हीसुद्धा घरी फणस आणला असेल आणि तो कापला असेल तर हातांना आणि चाकूला चीक लागतो, तर तो चीक घालवण्यासाठी तुम्ही या ट्रिकचा नक्कीच वापर करू शकता. सर्वप्रथम आपला चाकू आहे तो गॅसवर अशा पद्धतीने गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा कुठच्याही कपड्याने अशा पद्धतीने आपल्याला तो पुसून घ्यायचा आहे. यामुळे जो चीक आहे तो पूर्णपणे निघून जातो. तुम्ही ही ट्रिक कधी ट्राय केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. यामुळे आपल्याला जास्त मेहनतही लागत नाही आणि चाकूसुद्धा लवकर छानपैकी स्वच्छ होतो. जर तुमच्याकडे फ्रीज नसेल किंवा फ्रीजमध्ये जर तुम्हाला चपात्या ठेवायच्या नसतील आणि मुंग्या लागण्याची भीती असेल तर तुम्ही असं एखादं भांडं घेऊन त्यामध्ये पाणी ठेवून अशा पद्धतीने चपात्या ठेवू शकता. यामुळे चपात्यांना मुंग्यासुद्धा लागणार नाही आणि चपात्यासुद्धा बराच वेळ फ्रेश राहतील. तुम्हीसुद्धा या ट्रिकचा वापर एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.